सुरेख चेंडू, ब्लॉकेट मध्ये टाकलेला चेंडू, पहिला गडी बाद होतोय तो Ganesh. Back to the pavilion. नक्कीच फ्लिप करण्याचा प्रयत्न गणेशच्या माध्यमातून चालला होता, पण कुठेतरी चेंडू आढळला पायावर परफेक्ट आणि यॉर्क आणि बाद होऊन तंबूच्या रस्त्यावर परतून लावलाय तो पंचांनी. Ganesh back to the pavilion. गणेशाची जागा भरून काढण्यासाठी संघाचा कर्णधार सज्ज झालाय यश कदम. सुरेख गोलंदाजी, पहिल्या चेंडूला मोहरा बाद, मोठा मासा गळाला गणेशच्या माध्यमातून. गणेशची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज सज्ज झाले तो यश कदम. फिरकवलेला चेंडू, उंची जास्त लांबी ही जास्त, बॅक टू बॅक दुसरा मासा गळाला, दुसरा फलंदाज बाद. यश तू चल मैं आता हूं. सुरेख सुरेख गोलंदाजी, दोन चेंडू दोन मोहरे बाद, हॅट्रिकची संधी. अजय, मानेवाडी संघाचा अजय. चला स्पीडअप करा. नवीन फलंदाज सागर, हॅट्रिकची संधी पी वनच्या षटकातील. पी वन नाही ना? नाही नाही, चला स्पीडअप करा. दोन चेंडू दोन मोहरे बाद, तिसरा चेंडू फिरकवलेला चेंडू, हॅट्रिकची संधी आणि हॅट्रिकची संधी होते का नाही, आणि हॅट्रिकची संधी साधली ती गोलंदाजाने. सेमी फायनल टू च्या लढतीमध्ये मानकरी ठरलाय पुन्हा एकदा अजय. तीन चेंडू तीन मोहरे बाद, सुरेखरित्या गोलंदाजी अजय जाधव. सुरेख शून्य धावसंख्या, तीन मोहरे बाद, वेल टू प्लेड गोलंदाज करणारा अजय सुरेखरित्या कामगिरी करतोय. आपल्याला फायनलच्या लढतीमध्ये जाण्यासाठी पूर्णपणे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न अजयच्या माध्यमातून. नवीन फलंदाज सज्ज झाले तो संदेश, Waki eleven संघाचा संदेश.
पुन्हा एकदा चौथ्या चेंडूला कुठेतरी रनआउटची संधी साधली अमर माने याने आणि बघता बघता पुन्हा एकदा चौथा गडी बाद होऊन तंबूच्या रस्त्याला सुदेश. शून्य चेंडू, सॉरी, चार चेंडू चार मोरे बाद, शून्य धावसंख्या. अजून खातेही ओपन करू शकले नाही ते Waki eleven संघ सेमी फायनलच्या लढतीमध्ये. जर सकाळच्या दिवसाचा विचार केला, कालच्या दिवसाचा विचार केला तर सुरेख फलंदाजी पाहायला भेटली होती वाकी संघाची, पण आता कुठेतरी मुसळ्या आवरून ठेवलंय ते अजयने माने संघाचा अजय. नवीन फलंदाज सज्ज झालाय तो राहुल. चार चेंडू चार मोहरे बाद. पाचवा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होते अजय, मारा करील तो फलंदाज अजय राहुल. फिरकाला चेंडू, सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याच फॉलोअर मध्ये सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला भेटते ते अजय. मेडन ओव्हरची संधी साधतो का नाही या स्पर्धेमध्ये, पहिला मेडन ओव्हर टाकण्याचा मान पकडतो का नाही बघितले जाईल अजय, कारण की जर मेडन ओव्हर टाकली तर या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज नक्कीच त्याची गणना केली जाऊ शकते. शेवटचा चेंडू आणि नक्कीच कुठेतरी मेडन ओव्हर टाकण्यात यशस्वी झालेला हा गोलंदाज, नक्कीच या गोलंदाजाची शाबासकीची थाप येथे बक्षीस इथे दिली जाणार आहे. सहा चेंडू डॉट चेंडू आणि चार मोहरे बाद. सहा चेंडू शून्य धावा आणि चार मोहरे बाद. सुरेखरित्या गोलंदाजी अजय. पाच हजार रुपयाचं पारितोषिक किरण पाटील यांच्याकडनं गोलंदाजासाठी हॅट्रिकसाठी. जर हॅट्रिकची संधी साधली तर कॅश पाच हजार रुपये अमर माने याच्यासाठी. फिरकावलेला चेंडू, कॅचची संधी, प्रशांत बाद, तू चल मैं आ रही ही स्थिती पाहायला भेटते ते Waki eleven संघ शून्य धावा पाच मोहरे बाद, पाच हजार रुपये.
शिराळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री सुरेश शेठ पाटील, माजी सभापती शिराळा कृषी उत्पन्न बाजार समिती यांचा आत्ताच आपल्या मंचावरती आगमन झालेलं आहे, त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत.
शून्य धावा पाच मोहरे बाद, हॅट्रिक साठी पाच हजार रुपये कॅश किरण पाटील यांच्याकडनं. एक मित्राकडून दुसऱ्या मित्राला दिलेली ही शाबासकीची थाप, बंडल पाच हजाराचा.
नवीन फलंदाज सज्ज झाले फलंदाजीसाठी रुपेश, लेफ्ट हँड बॅट्समॅन रुपेश आणि गोलंदाजी मार्फत गोलंदाज अमर माने. शून्य धावा, पाच मोहरे बाद, पूर्णपणे रखून ठेवले गोलंदाजा. सुरेख चेंडू, डॉट चेंडू. ओव्हर हॅट्रिक साठी चार हजार रुपये. नक्कीच सुरेख सुरेख चेंडू, नक्कीच रनआउटची संधी, शून्य धावसंख्या आणि सहावा गडी अल्सो बाद. काही करू शकत नाही वाकी संघ. आतापर्यंत सहा मोहरे बाद झाले तर शून्य धावसंख्या. वेल अँड गुड गोलंदाजी पाहायला भेटते पहिल्या षटकामध्ये अजितच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सज्ज झालाय तो अमर माने गोलंदाजीसाठी. जर विचार केला तर वाकी संघाने या स्पर्धेमध्ये हायेस्ट स्कोरही केला होता आणि रो लोएस्ट स्कोर म्हणजे एकही धावसंख्या आतापर्यंत पाहायला भेटत नाही ती वाकी संघाची.
वेळेवर बोला काहीतरी, वेळेवर बोला काहीतरी दादा.
सुरेख गोलंदाजी, शंभर टक्के साथ भेटते ते माने वाडी या संघाला. आणि बघता बघता जर विचार केला आतापर्यंत सात गडी बाद झाले आणि एकही धावसंख्या नाही.
झिरो सात. उदाहरण द्या ना, काल फिफ्टी प्लस स्कोर होता.
आणि कालचा विचार केला तर या
वाकी इलेव्हन.
वाकी इलेव्हन या संघाने या स्पर्धेत सर्व सर्वोत्कृष्ट कोर स्कोर बनवला होता, पण आताचा विचार केला तर एकही धावसंख्या काढली नाही, म्हणजे कुठेतरी रोखून ठेवण्याचा प्रयत्न माने या संघाने केले. सुरेख गोलंदाजी, लाजवाब गोलंदाजी मानेवाडी संघ.
बॉल किती राहिले? बॉल किती राहिले?
शेवटचा चेंडू,
एक राहिला एक.
शेवटचा बॉल आहे, शेवटचाच असेल ना, शेवटचा चेंडू शिल्लक.
हा, शेवटचा सहावा.
सन्मान दिलाय आणि एक धाव घेण्यात नक्कीच यशस्वी, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न आणि बघता बघता शेवटच्या चेंडूला दोन धावसंख्या काढल्या गेल्या आणि विजयासाठी गरज असेल ती बारा चेंडू आणि तीन धावसंख्या. रनआउटची संधी होती, अयशस्वी झाला, पण घेतल्या तर दोन धावसंख्या, विजयासाठी गरज ती तीन धावसंख्येची.
ज्योतिर्लिंग सहकारी पतसंस्थेचे मॅनेजर श्री सुनील पाटील साहेब यांनी वरील मंचावरती येण्याची कृपा करावी. ज्योतिर्लिंग सहकारी पतसंस्था जनरल मॅनेजर.
चला साहेबांना विनंती असेल, साहेब प्लीज व्यासपीठाची शोभा वाढवावी. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या. बारा चेंडू आणि तीन धावा, एक मोठा फटका अमर, मॅच फिनिश. चला
आताच करमाळे गावचे नवनिर्वाचित स- सरपंच श्री पिनू पाटील साहेब यांचंही आगमन झालेलं आहे या मंचावरती. त्यांचंही जय हनुमान स्पोर्ट्स करमाळे यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
चला जैन संघाचा कर्णधार प्लीज व्यासपीठाजवळ यावे नाणेफेकीसाठी. जैन संघ सुशांत विनंती असेल.
श्री शंकर शेडगे साहेब यांचा सत्कार श्री मनोज पाटील एक छोटेखानी करतील.
फायनल टॉस टॉस ज्यांनी आपल्याला या स्पर्धेसाठी पाणी सौजन्य केलेले सूरज पाटील यांच्या हस्ते फायनलचा टॉस केला जाणार आहे. सूरज पाटील उर्फ मोन्या यांच्या हस्ते फायनलचा टॉस केला जाणार आहे. सुरेख चेंडू खोदून काढलेला हा फटका, एक धावसंख्या पूर्ण. नक्कीच सोनू याला विनंती असेल आणि मानेवाडी आपला कर्णधार प्लीज पाठवून द्या. चला नाणेफेकीसाठी मानेवाडी संघ,
श्री प्रताप पवार साहेब यांचा सत्कार सतीश पाटील करतील.
चला चला स्पीडअप करा. चला मानेवाडी नाणेफेकी करून घ्या. सुरेख चेंडू, देखना चेंडू, गणेश सज्ज होतो. ज्याप्रमाणे प्रतितोड उत्तर दिलं होतं त्याचप्रमाणे प्रतितोड उत्तर देत असताना नक्कीच अडवण्याचा प्रयत्न इथे केला गेला वाकी या संघाकडनं. तोपर्यंत धावसंख्या दोन, धावसंख्या स्कोर लेवल झालेली इथे पाहायला भेटते. शेवटचा चेंडू विजयासाठी नक्कीच गरज असेल. आतापर्यंत दोन चेंडूंचा खेळ दोन चेंडूंचा खेळ झालाय. तिसरा चेंडू अमर तिथे सज्ज फलंदाजीसाठी.
फिरकावला चेंडू, चेंडूला दिशा दिली, चेंडू जाते आउट ऑफ the park, सीमा रेषेलगत षटकार आणि विजय संघ ठरतोय तो मानेवाडी संघ. संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. फायनलच्या दिशेने जाणारा पहिला संघ ठरला होता तो जैन संघ, दुसरा संघ ठरतोय तो मानेवाडी संघ. मेगा फायनलची लढत होईल ती जयहिंद विरुद्ध मानेवाडी. कुठला संघ पहिला क्रमांकाचा मानकरी, कुठला संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी. कुठेही जाऊ नका, पाहत राहा जय हनुमान चषक दोन हजार चोवीस.
श्री ज्योतिर्लिंग पतसंस्थे या पतसंस्थेचे मॅनेजर जनरल मॅनेजर श्री सुनील पाटील साहेब यांचा सत्कार करमाळेगावचे सरपंच पिनू पाटील साहेब करतील, तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करावा.
नक्कीच आशिष, सकाळच्या सत्रापासून आपण दोघं इथे कॉमेंट्री करतोय. या दिवसाचा विचार केला होता, ज्याच्यासाठी केला होता आटापिटा, त्याचा दिवस गोड व्हावा आणि तो क्षण आता आपल्याला पाहायला भेटत आहे.
कोण जिंकले?
आणि नक्कीच अशीच आजच्या दिवसामध्ये आपण या स्पर्धेची लढत बघितली. जो संघ या स्पर्धेचं वर्चस्व गाजवत होता रनांमध्ये, तोच संघ कुठेतरी मानेवाडी या संघाने रोखून ठेवला आणि स्पर्धेतून बाद केला. काय बोलाल या मानेवाडी संघाबद्दल आणि जैन या संघाबद्दल?
नक्कीच सर, cricket आहे, cricket मध्ये जर तरला.